Like, share, comment.
याच्यातला अनुभवी खेळाडू देवा खावडकर.
हां, thank you.
कर्णधार काय तुमचं? आणि हेच कर्णधार आहेत देवा खावडकर, रफ्तारगण धावलोली गावातली.
नाही ते.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तुम्हा सर्वांचं आपल्या सूरज आंबेलकर या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण आहोत विरार नगरीत. विरार येथे आपला DPL म्हणजे अर्थात धावलोली प्रीमियर लीगचा दुसरा हंगाम पार पडणार आहे आणि या हंगामात शिवाज्ञा रायडर हा आपला संघ सामील आहे आणि आज आपल्या संघाचा सामना आहे, तर तीच पाहण्यासाठी आपण इथे आलो आहोत. माझ्या मागे तुम्हाला मैदान दिसत असेल, तिथे सामने पार पडणार आहेत. या स्पर्धेत एकूण 12 संघ सहभागी झाले आहेत आणि गेल्या वर्षी 8 संघ होते, यंदा 12 आहेत. तर 12मध्ये एक संघ विजेता होणार आहे. शनिवार आणि रविवार अशी ही स्पर्धा चालणार आहे. पाहूया आपण इथे काय, आज त्याचाच व्हिडिओ आपण करणार आहोत. त्याआधी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनलवर असे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. आता क्रिकेटचं हंगाम चालू आहे म्हणून आपण क्रिकेटची व्हिडिओ टाकतो आहे आणि त्यानंतर तुम्हाला कोकणातील अनेक नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील, जसं की आपल्या कोकणात कातशिल्प वगैरे आहेत, मंदिर आहेत पुरातन, त्या सर्वांचे व्हिडिओ पाहायला भेटतील. त्यासाठी तुम्ही फॉलो करून ठेवा मला. धन्यवाद मित्रांनो. हा इकडे एक संघ आहे, काहीतरी रणनीती आखतोय. ह्या संघात आमच्या इकडचा साहिल आहे. हा इकडे आमचा संघ आहे, साहिल आहे आणि ह्या संघाचा कर्णधार आमचा विनोद दादा आहे. आम्ही नंतर त्यांची मुलाखत घेऊ. आणि सदा बारमाही लेट येणार असेल तर साहिल. आणि हे DPLचं मैदान आहे, छान असतं, सिमेंट विकेट आहे. आणि गेल्या वर्षी सुद्धा याच मैदानात स्पर्धा पार पडली होती. प्रणीत
हॅलो हॅलो, सर्वांनी ग्राउंडच्या बाहेर यायचं.
धनेश गुरव, मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओत गेल्या टायमाला सांगितलं होतं की तो बोलला होता मी स्टंपा उडवेन, पण त्यानेच गेल्या वर्षी मार खाल्ला होता त्या स्पर्धेत.
या बाहेर या, या विशाल
ही स्पर्धा आहे आणि तिकडे रुपेश आंबेलकर काहीतरी सूचना देत आहेत मुलांना.
आणि इकडे कोण आहे ते सर्वांनी ग्राउंडच्या बाहेर राईट साईडला. विनोद पाने, विनोद पाने,
हे 12 संघ आहेत टोटल. 12 संघांची मी तुम्हाला नंतर ओळख करून देईन, 12 संघांच्या कर्णधारांची तुम्हाला भेट करून देईन.
विनोद पाने बाहेर घेऊन यायचं सगळ्यांना, ग्राउंडच्या बाहेर या, इकडे या सगळे या.
इकडे आहेत,
लाईव्ह चालू करतोय, सगळ्यांनी बाहेर या, लाईव्ह चालू होतोय.
हे पॅव्हेलियन आहे आपल्या इकडे.
आणि आपापले टीम ग्रुप करून द्या.
हा आणि हे हा टॉस का बॉस आहे, ते टॉस होणार आहे सामन्याचा. हे पॅव्हेलियन आहे. आणि हा धन्या आपण गेल्या व्हिडिओ दाखवला होता.
या आपल्या या स्पर्धेसाठी स्पॉन्सर केलेले आहेत.
सर्वांनी आपली टीम मीटिंग घ्यायची आहे पटापट.
या स्पर्धेसाठी आपल्याला प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांकाच्या ट्रॉफ्या आहेत, सन्मान चिन्ह, असे विविध प्राईज आहेत आपल्याकडे.
टीम ग्रुप करून राहा, टीम ग्रुप करून राहा.
आणि रुपेश शेठ तिकडे काहीतरी सूचना देत आहेत आपले मेहनती रुपेश शेठ.
ए, इथे राहू दे, मूर्ती कॉर्नरला ठेवूया, इथे राहू दे ना.
रुपेश शेठ, काय दोन शब्द?
अरे दोन शब्द आता बोलायला माझ्याकडे खरंच वेळ नाहीये.
ओके, तर बघू शकता सर्व 12 संघ इथे मैदानात उभे आहेत. आपण सर्वांची ओळख करून देऊ तुम्हाला. हा आमचा संघ आहे शिवाज्ञा रायडर्स. हा शिवाज्ञा रायडर्सचा संघ आहे. शिवाज्ञा रायडर्स संघाचे मालक माझ्यासोबतचे दीपेश सोगले आणि कर्णधार आमचा किरण तिकडे गेला आहे. आणि स्टार 11 संघ हा नव्याने या स्पर्धेत सहभागी झालेला संघ आहे यंदा. आणि याच्यातला अनुभवी खेळाडू देवा खावडकर.
हां, thank you.
कर्णधार काय तुमचं? आणि हेच कर्णधार आहेत देवा खावडकर.
नाही, ते कर्णधार पनवेल म्हणा रिटर्न गेली गाडी.
काकाश्री गेल्या वर्षी या स्पर्धेत होता हा संघ. अनुभवी खेळाडूंचा ह्या संघाकडे भरणा आहे. आता मी तुम्हाला अनुभवी खेळाडू दाखवतो. बाप्पल, संतोष गिजम आणि मनीष कर्णधार आहेत संघाचे.
नाही ना, उपकार.
तर सांगू नको ना कॅमेऱ्यात तरी. RR warriors या स्पर्धेत नव्याने संघ सामील झालेला आहे. हा सुद्धा कर्णधार ह्या संघाचे पियुष आंबेलकरवाडीचे युवा खेळाडू, आंबेलकरवाडीचा उगवता सितारा संजय आंबेलकर, अनुभवी खेळाडू आंबेलकरवाडीचा भावेश आंबेलकर, आंबेलकरवाडीची रफ्तार गण धनेश आंबेलकर, आंबेलकरवाडीचा अनुभवी खेळाडू अजय आंबेलकर आणि धावलोली गावातील नावाजलेला खेळाडू सिक्सर किंग आपले अनिकेत पेटावे. कुंभारवाडीचा उगवता सितारा साळवी स्ट्रायकर्स हा सुद्धा संघ यंदा नव्याने सामील झालेला आहे या स्पर्धेत.
संघ मालक गेल्या वर्षी पण होता.
आणि हा कर्णधार निकेश किरणजे. मंगेश आंबेलकर जो गेल्या वर्षी आमच्या संघात होता, यंदा ट्रान्सफर झाले त्याची साळवी स्ट्रायकर संघात. आणि इकडे साक्षी 11 हा संघ आहे. साक्षी 11 संघात सुद्धा मोठ्या प्रमाणात अनुभवी खेळाडूंचा भरणा दिसतो आपल्याला. विशाल पोकले कर्णधार असतील या संघाचे. मन्या.
पूजू आपला चांगला गोलंदाज आहे, गेल्या वर्षी स्पर्धेत गाजला. आणि धावलोलीचा स्टार खेळाडू विशाल गिजम.
चला या ठिकाणी राजेंद्र मांडवकर आणि लवू भिकाजी पोकळे यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांना मात्र पुष्पहार अर्पण केला जातोय.
नाकवा 11 गेल्या वर्षीचा विजेता संघ आहे हा. या संघाचे खेळाडू आपण पाहतोय. या स्पर्धेत पाहण्यासारखी उत्सुकता असेल की हा संघ विजेतेपद राखतो का. नितीन आंबेलकर, नीरज आंबेलकर
सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहतील आमच्या रक्तात वाहतील राजे.
आणि कर्णधार अक्षय शुगन नाकवा.
तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान रोखतो, तुफान मातीचा राजा, तुफान मातीचा राजा, छत्रपती शिवाजी महाराज की.
आता कर्णधार नाही म्हणून तुझं नाव घेतलं. इकडे दाखव. सोडियो परिवार हा संघ नव्याने स्पर्धेत सामील झालेला आहे. आमच्याकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा.
चला याच्यानंतर आपण मैदानाचं देखील म्हणजेच खेळपट्टीचं पूजन केलं जाईल आणि त्याच्यानंतर लगेचच आपल्या पहिल्या match ला सुरुवात होईल.
मालक कर्णधार
एका बाजूला संघ पहिल्या match मध्ये खेळताना पाहायला मिळणार आहे.
आपटे ब्रदर्स. आई नवलादेवी संघ हा सुद्धा या स्पर्धेत अनुभव नव्याने सामील झालेला संघ आहे आणि या संघाचं प्रतिनिधित्व करणार आहेत धावलेलीतले नावाजलेले खेळाडू ऋषी दसुरी, सिक्सर किंग म्हणतात त्यांना.
चला दोन्ही संघ लाईनअप मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. अगदी 12 संघ या स्पर्धेमध्ये खेळताना आपण पाहणार आहोत.
निलेश मालक सुद्धा असेल ना या संघात आहेत.
गेल्या वर्षी 8 संघ खेळले.
आणि हा वेदांत आमच्या इकडचा रफ्तार किंग प्रतीक माझे भाऊ या स्पर्धेत असतील.
अगदी लाईनअप करून पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने आपण जायचं आहे. पहिली match एका बाजूला फाईव्ह ब्रदर्स, दुसऱ्या बाजूला रिदान आणि शिवार्थ 11 असा सामना अगदी सकाळच्या सत्रामध्ये आपल्या भेटीला येणार आहे.
सायली 11 हा संघ सुद्धा या स्पर्धेत सहभागी आहे. गेल्या वर्षी सुद्धा हा संघ होता.
तमाम क्रीडा रसिक आणि सर्वांचं सकाळच्या सत्रामध्ये आपण स्वागत करूया.
रोशन
लगेच नेला तू तिकडे.
रोशन आपला भाऊ आहे आणि त्याची तारीफ मी केलेलीच आहे, आता काय सांगण्यात अर्थ नाही.
धाऊलोली प्रीमियर लीग 2026 हा महासंग्राम आपल्या भेटीला आलाय आणि ज्याने ज्याने सहकार्य केले त्यांचं देखील आपण आभार या स्पर्धेच्या माध्यमातून व्यक्त करूया.
तुम्ही स्पर्धेत बघालच, मी दाखवेन.
कारण काही स्पर्धा म्हटलं तर सोपी गोष्ट नाही आहे, परंतु प्रत्येकाचं धाऊलोली गावातील प्रत्येक खेळाडू असू दे किंवा प्रत्येक नागरिकाचं या स्पर्धेवरती लक्ष राहिलं आहे आणि ती स्पर्धा आपल्या भेटीला आली आहे.
आता इकडे स्पर्धेचं उद्घाटन होत आहे. अजून दोन संघ राहिलेत, मी दोन्ही संघ तुम्हाला दाखवतो. सिमेंट खेळपट्टी आहे.
कारण का आपल्या गावातील खेळाडू, आपल्या घरातील आपला मुलगा या ठिकाणी खेळताना आणि नक्कीच आज या स्पर्धेची मात्र चर्चा कुठेतरी आपल्याला संपूर्ण धाऊलोली गावामध्ये होताना पाहायला मिळणार आहे.
पहिला सामना या दोन संघात होणार आहे. रिदान आणि रिदान गेल्या वर्षी तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक पटकावलं होतं. हा फाईव्ह ब्रदर्सचा संघ आहे. दोन संघात पहिला सामना होणार आहे, रिदान आणि फाईव्ह ब्रदर्स. साहिल आंबेलकरवाडीचा सिक्सर किंग,
चला याच्यानंतर आपण खेळपट्टीचे पूजन केलं जात आहे.
तुषार शिवगण दोनचा संघ तिकडे उभा आहे आणि यांना आपण नंतर प्रश्न विचारूच खास करून, कारण गेल्या वर्षी विजेते संघ आहे यांचा.
या स्पर्धेच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर राजेंद्र मांडवकर, त्याचबरोबरीने लवू भिकाजी पोकळे सकाळच्या सत्रामध्ये त्यांचं देखील सहर्ष स्वागत करूया.
यंदा विजेतेपद राखतात का याकडे आपलं लक्ष असेल सर्वांचा.
नक्कीच प्रयत्न 100% इफेक्ट असणार.
आणि RR वॉरियर्सचे मालक आणि इथे उद्घाटन पार पडतंय.
त्याला भेटलं तू धावत.
लहू काकांच्या हस्ते आपलं इथे उद्घाटन पार पडतं आहे. लहू काकांचा संघसुद्धा या स्पर्धेत आहे. आपल्या गावातले एक अनुभवी असे लहू काका आहेत.
या ठिकाणी आपण जर पाहिलं तर खेळपट्टीचं पूजन केलं जात आहे.
कुठल्याही शुभ कार्याचं काम हे नेहमी गणेश पूजन करूनच केलं जातं. ही स्पर्धा 2 दिवस चालणार आहे, शनिवार आणि रविवार. रविवारी संध्याकाळी 4 वाजता या स्पर्धेचा विजेता आपल्याला समजेल कोण असेल तो. एकूण 12 संघ या स्पर्धेत सहभागी झालेले आहेत. सुंदर असं एक ग्राउंड आहे विरार नगरीत. चंदनसर येथे हे सामने पार पडत आहेत. माझा जिगरी, ज्याला आपण शॉर्ट व्हिडिओत पाहिला होता गेल्या, पण उद्घाटनाकडे लक्ष देऊया.
खाली फुटेल, खाली फुटेल, चालेल. हा, काय करत
रुपेश शेठ,
गणपती बाप्पा
मोरया! गणरायाच्या नावाने या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा पार पडलाय.
माते की.
जय. रिदान 11, रिदान आणि शिवार्थ संघाचे कर्णधार विनीत पेटावे मगाशी ते तिकडे होते, आपल्याला भेटले नव्हते.
कोणता टीव्ही है बोले, उसको नहीं दिख रहा है कौन सा टीव्ही. हा बस बाहेर राहिला ना. स्टंप जाळू नको, नाही तर संध्याकाळ विनोद, तू त्यांच्या हस्ते टॉच करून घे.
रुपेश आंबेलकर या स्पर्धेत खूप जास्त मेहनत घेत आहेत, त्यांचे आभार मानतो आम्ही. चिंता
Chetan blogger, like, share, comment.
रफ्तारगण धावलोली गावातली.
आता टाइम नाही मला व्हिडिओ काढायला, त्यामुळे.
match नाही. हां, आता राष्ट्रगीत चालू होते, त्यामुळे 2 मिनिटं सर्व उभे आहेत.
चला आपण राष्ट्रगीत घेतोय आणि त्याच्यानंतर आपण पहिल्या match ला टॉस केला जाईल.
आमचा संघ आहे तिकडे.
पहिली match एका बाजूला आपण जर पाहिलं तर फाईव्ह ब्रदर्स, दुसऱ्या बाजूला.
पहिल्या सामन्याची नाणेफेक सुरू होते थोड्याच वेळात. मला वाटतं नाणेफेक लहू काकांच्या हस्तेच होणार आहे.
चला पहिल्या match चा टॉस हा खेळपट्टीवरती केला जाईल.
पहिल्या सामन्याचा नाणेफेक होते.
दोन्ही कॅप्टन्स जॉईन व्हायचे.
फाईव्ह ब्रदर्स संघाचे कर्णधार विनोद बाने, त्यांच्याकडे कॅप्टन कूल म्हणून सुद्धा पाहिलं जातं आणि विनीत स्पीडगन, दोन संघात हा विनीत पेटावे.
चला आदरणीय राजेंद्र मानवकर यांच्या शुभ हस्ते पहिल्या match चा टॉस केला जातोय आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत असतील भाऊ भिकाजी पोकले यांच्या अगदी सोबतीने पहिल्या match चा टॉस केला जातोय.
नाणेफेकीचा कॉल जिंकला आहे कॅप्टन कूल अर्थातच विनोद दादाने.
इकडे हात दाखव. इलेक्शन मध्य
मला वाटतं टॉस जिंकून पहिला क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेण्याची तयारीत आहेत.
बॅटिंग घेतोय ना, बॅटिंग.
ते काय रुपये करतो तो बॉल तर घे स्टार्टिंगला हे करायला. बॉल बॅट घे ना.
प्रभाकर कामतेकर आम्ही देखील तुमच्यासोबत जॉईन होतोय. पहिल्या match ला सुरुवात होते. एका बाजूला संघ आपण जर पाहिलं तर फाईव्ह ब्रदर्स आणि रिदान अँड शिवार्थ 11 असा संघ घेतोय.
टॉस का बॉस.
सलामीचे जोडी दाखल झालेत. अगदी दोन्ही संघांना विनंती, पहिला बॉल डिलिव्हर होण्याच्या अगोदर आपण एक एक खेळाडू आमच्यापर्यंत पाठवायचा आहे.
पहिला सामना.
चला एक एक खेळाडू आमच्यापर्यंत नक्कीच लवकरात लवकर. तर अगदी दाऊलवल्ली गावातून बिलॉंग करताना हा खेळाडू स्वतःला गेले कित्येक वर्ष सिद्ध करताना आपण पाहिले आणि कुठेतरी स्वतःच्या नावाचा डंका राजापूर तालुका असो किंवा पंचक्रोशीमध्ये उमटवलाय असं आपण म्हणूया. असा एक धाकड बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय आणि त्याचं नाव आहे विनीत पेटावे. आणि दुसऱ्या बाजूला चला एक एक खेळाडू मित्रांनो पाठवा.
संदेश संदेश.
एक एक खेळाडू मित्रांनो पाठवा. लाईव्ह टेलिकास्ट केलं जाते, कोणतीही चुकी आमच्याकडून किंवा तुमच्याकडून होणार नाही याची आपण काळजी घेऊया. चला लवकरात लवकर एक मिनिट थांबायचं. एक एक खेळाडू आल्याच्या नंतरच आपण, कारण का नियम सर्वांसाठी मित्रांनो सारखे आहेत.
चला, दोघांचे देखील आलेत. एकदा सुरुवात होते स्पर्धेला. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या स्पर्धेला प्रारंभ करतोय. अगदी मिलिंद आंबेलकरच्या हातामध्ये पहिला चेंडू आपल्याला सोपवलाय. 4 षटकांची match आहे. समोर आहे विनीत. पहिल्या चेंडूवरती चांगल्या चेंडूला सन्मान द्या असं cricket चं भाकीत आहे आणि चांगल्या चेंडूला सन्मान दिलाय. आणि आपण जर पाहिलं तर या स्पर्धेची सुरुवात, या match ची सुरुवात 2 धावेने होताना.
एक इनिंग संपले आणि मला वाटतं 50 धावांच्या वरती आव्हान ठेवलं आहे विनीतने. पहिल्या सामन्यात 17 चेंडूत अर्धशतक पूर्ण केलं आहे आणि विनीत गोलंदाजी पण बघूया आपण विनीतची कशी करतो. दुसऱ्या इनिंगचा हा पहिला चेंडू आहे.
पहिला चेंडू बॅटची टॉप आहे, समोरच्या दिशेने चेंडू आलाय, क्षेत्ररक्षक आहे, त्याला बीट करतोय, चेंडू जातोय सीमारेषा पार, मिळतील धावा 4, आलाय चौकार. चला, साक्षी 11 एका बाजूला नेक्स्ट match आणि त्याच बरोबरीने आई नवलादेवी 11.
पहिला चेंडू चौकार गेला.
चला, दोन्ही कॅप्टन.